My Village My Farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी स्वागत करीत आहे. मित्रांनो, हा चेंबर जो आहे तो बंद करून आम्हाला विहिरीचं पाणी शेततळ्यामध्ये घालवायचं आहे, कारण इथली मकेचं जे होतं हे पाणी भिजायचं संपलेलं आहे. आणि हा चेंबर बंद करताना आमचा कृष्णदेव आलेला आहे आणि मला काय तो चेंबर बंद करू देईना. तो म्हणतोय मी बंद करतो, थांबा बापू म्हणते. हे पहा त्याची धडपड कशी चालली आहे. बसना झालंय म्हणजे काय होतंय? बसना जातंय, बसना झालंय. अरे मी बसवतो ना, का तुला प्रयत्न करायचा आहे? होय, हां,
येतंय पण. पण येतंय.
येतंय बसवायला? बरं बरं, ठीक आहे, सावकाश बसव. मित्रांनो, मुलांना हे त्यांच्या बुद्धीला चालना देण्यासाठी आपण त्यांना संधी दिली पाहिजे. आपण म्हणणार अरे मला पुढचं काम आहे, वेळ झाली आहे, जाऊ दे, असं म्हणून चाललं नाही. त्याला मी वेळ, हां बरं, दुसरा दुसरा आहे बसव, हे घे दुसरा ना काढ आणि बसव. तर मी काय सांगत होतो, मुलांना हे आपण वेळ दिली पाहिजे. कामाची गडबड आहे, कारण हा वैताग देतोय असं म्हणून चालणार नाही. तो पहा दुसरा नट बसवतोय, बसवा. पिलू, काय करतोय तू? बर बर, नट बसवायला लागलोय, चंबर बंद करतोय म्हणायचं.
म्हणजे काय?
चंबर म्हणजे माहीत नाही तुला? इथनं पाणी येत होतं का काल? येत होतं ना? तोंडानं सांग, मान हलवू नको, मोठ्यानं सांग. येत होतं का पाणी? ते बघ, मान हलवू नको, तोंडानं सांग होय म्हणून का नाही म्हणून. ते बघ, अवघड आहे बाबा तुझं. येत होतं ना? होय म्हण ना, होय. हां, मग आता ते तू पाणी बंद करतोय ना? ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, <clears throat> अशा पद्धतीनं पुढची पिढी शेतीमध्ये आली पाहिजे. हो, काय सांगू? गायचा व्हिडिओ करू? हे पहा बापू, ते सांगा घेऊन तुला काय काय सांगू मी? काय गायचं? गाय बसलेली. मित्रांनो, पुढची पिढी शेतीमध्ये यायची असेल तर त्यांना आपण हे हे दिली पाहिजे वेळ. कृष्णदेव, तुला आवडतं का? काय आवडतं? बसवायला. बर बर बर. काढायला पण येतं आहे. कंटाळा येत नाही का? आतापर्यंत तू किती नटं बसवली?
येवली राहिले. बसवली बसवली किती सांग मला. <laughs> दोन बसवली, एक राहिले आता.
एक राहिलाय.
हां, बसवा बसवा बसवा. हळू बसव, सावकाश बसव. खालनं, हां, खालनं धरतो का? ठीक आहे. पहा त्याचा कसा प्रयत्न सुरू आहे. हे पहा, बसव.
बसणं झालं.
बसणं झालंय. पिलू, आता पूर्ण नट कशानं आवळतो?
आता ते आवडलंय.
कशानं आवळतो?
ते आता आवडलंय.
अरे कशानं आवळतो सगळी नट?
पाण्यानं.
देऊ का पाना? पाना देऊ का आवळायला? धरा आवळा, असं त्याला लावून आवळा. ते नाही, लहान बाजू घे, लहान घाल, लहान लहान बाजू घाल बाळा. ही ही हा घाला, लावा. छान. हे पहा, तो ती नट उलटं झालं, उलटं होतं आहे. हां, तसं फिरवा. छान. अशा पद्धतीनं तो पाण्यानं सुद्धा आवळायचा प्रयत्न करतो आहे. खालच्या बाजूला नट म्हणजे लूज होत नाही म्हणून बरं आहे ते. हां, वा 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 वा. आता पलीकडचा घे, काढते. पलीकडचा नट आवळ. एक आवळला जाता, दुसरा आवळ. काढते, काढ. बाद झालं, फार बाद झालं, नको आता. हां, काढा, काढ काढ काढ, सावकाश काढ. हां, पुढचा हा आवळ. तर मित्रांनो, ठीक आहे, धन्यवाद. आपण ह्यांना सामील करून घेतलं पाहिजे हेच मला सांगायचं होतं. ठीक आहे.
अजून.